देवळाली कॅम्प शेवगेधारणा येथील टेंभीमळा M I D C road परिसरात तीन बिबटे फिरत असल्याने भीतीचं वातावरण आहे. दरम्यान नागरिकांनी वन विभागाला कळवलेलं असून पिंजरे लावण्यात येणार आहेत. वडनेर दुमालाचे नागरिक बिबट्यांच्या वावराने भयग्रस्त झालेले आहेत. आता शेवगेदारणा येथील नागरिकांवर ही परिस्थिती आलेली आहे. वाटणेर येथे राखी पौर्णिमेच्या आदल्या रात्री तीन वर्षीय आयुष भगत या बालकाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाने पिंजरा लावला होता. त्या भागात एक बिबट्या उसाच्या शेतात बंद करण्यात आला. मात्र हा बिबट्या आयुषचा बळी घेणारा नरभक्षक बिबट्या आहे का याबाबत शंका उपस्थित होते आहे, कारण या विभागात बिबट्यांची संख्या वाढली आहे. शेवगेदारणा भागात दाट झाडी आणि नदी आहे, त्यामुळे बिबट्यांमुळे मागील काही दिवसांपासून ग्रामस्थांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नागरिकांनी वडनेर दुमाला ते नाशिकमधील वन विभाग कार्यालय असा आक्रोश मोर्चा काढला होता. त्यात शेवगेदारणा येथील नागरिक सहभागी झाले होते. या दरम्यान शेवगेदारणाच्या नागरिकांनी बिबट्या जेरबंद झाला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. देवळाली कॅम्प रोड येथे देखील बिबटे आहेत. दाट जंगल, लष्कराचा परिसर, बिबट्यांचे कमी होत चाललेले खाद्य यामुळे वडनेर, जयभवानी रोड, देवळाली गाव, देवळाली कॅम्प अशा शहरी भागात अनेक बिबटे वावरू लागले आहेत. ते कुत्रा, गाय, वासरू अशा पाळीव जनावरांबरोबरच माणसांनाही लक्ष्य करत आहेत. शेवगेदारणा, वडनेर दुमालात बिबट्यांची संख्या वाढलेली आहे. आयुषचा बळी घेणारा बिबट्याचा जेरबंद झाला नाही तर आणखीन किती बळी तरी जाऊ शकतात अशी भीती व्यक्त होत आहे. बिबट्यांचा वावर शहरी भागात वाढल्यामुळे नागरिकांनी पुरेशी दक्षता घ्यावी. रात्री विनाकारण घराबाहेर पडू नये. शेतात आणि नोकरीला जाताना पुरेशी दक्षता घ्यावी असे आवाहन प्रशासनाने केले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली मतदारसंघ, भगूर देवळाली कॅम्प.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.